दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कुलदेवतेच्या घटस्थापनेकरता आलेल्या रोहा तालुक्यातील धाटाव गावचे सामाजिक कार्यकर्ते भागोजी मालू खैरे वय वर्ष 67 यांच्यावर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोटनेर नाक्यावर अक्षरशः काळाने घाला घातला. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजता मुंबई बाजूकडून माणगाव बाजूकडे भरधाव वेगाने निघालेल्या फोर्ड कंपनीच्या इंडिव्हिअर टायटॅनियम कारने हिरो होंडा पॅशन प्रो या दुचाकीवर असलेल्या खैरे यांना मागून जोरदार धडक देत दुचाकीसह त्यांना अक्षरशः अंदाजे 300 मीटर फरफडत नेले. कुलदैवतेच्या स्थापनेकरता पोटनेर गावात आलेल्या खैरे यांच्या दुचाकीचा यात अक्षरशः चक्काचूर झाल्याने प्रचंड नुकसान झाले आहे. तसेच रस्त्यावर जागोजागी रक्त सांडलेले पाहावयास मिळाले. देवाच्या पूजेसाठी आणलेले साहित्यही इतरत्र पडलेले दिसून आले. डोक्याला आणि हातापायाला गंभीर दुखापत झालेल्या खैरे यांना नजीकच्या इस्पितळात उपचारासाठी आणले असता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यावेळी कार चालक आणि सहकारी यांनी घटनास्थळावरून पळ काढला असून ते फरार झाले आहेत. मात्र वारंवार होत असलेल्या या गंभीर अपघातांमुळे मुंबई गोवा महामार्गावरील रक्ताचा अभिषेक थांबणार तरी कधी, असा सर्वसामान्य नागरिक वर्गातून सवाल होत आहे. या अपघाताबाबत माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून माणगावचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. मात्र सामाजिक कार्यक्रमात हिरहिरीने सहभागी होणारे आमचे खैरे अण्णा आमच्यात नाहीत याचे अतीव दुःख असून मन मानायला तयार नाही असा शोक अनेकांनी व्यक्त केला. त्यांच्या पार्थिव देहावर असंख्य नातेवाईक, चाहते, मित्रपरिवार, ग्रामस्थांच्या उपस्थितीत धाटाव येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. lokshakti लाईव्हसाठी शशिकांत मोरे, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.